श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. आज आहे शुक्रवार, कामदा एकादशी आहे. आज प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडी म्हणजेच पक्ष असतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. तर या प्रत्येक पक्षातल्या 11व्या स्थितीला एकादशी असं म्हणतात. या एकादशी स्थितीला आज वर्षातील नवीन वर्षातली पहिली एकादश आहे आणि ती कामदा एकादशी आहे. या एकादशी दिवशी आर्थिक समस्या दूर करण्यासाठी उपाय केले जातात. जर का आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, दोष असतील, घरात वाईट शक्ती असेल, भांडणं असतील, कुठे कोणत्या कामामध्ये यश प्राप्ती होत नसेल, तर तुम्ही या एकादशीला, आजच्या एकादशीला कामदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापरासोबत एक वस्तू नक्की जाळा. नक्कीच घरातली जी काही तुमच्या नकारात्मक शक्ती आहे, भांडणं असतील, दोष असेल, ते निघून जाण्यास तुम्हाला मदत होईल. कामदा एकादशीला व्रत वैकल्य केले जाते, कारण जीवनातले जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, त्या दूर होण्यासाठी भगवान विष्णूंना समर्पित अशी ही एकादशी आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर ह्या दिवशी काही उपाय सेवा जर केल्या तर नक्कीच त्या पूर्ण होतात. इच्छापूर्तीसाठी जर का तुम्ही ह्या दिवशी काही म्हणजे तोडगे केले किंवा उपाय केले तर नक्कीच ते सफल होत असतात. त्याचबरोबर जर का तुम्ही हा प्रभावी असा उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे आणि तुम्ही नक्की जर केला तर नक्कीच तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश प्राप्ती होणार आहे. थोडक्यात म्हणजे तुमची काही आर्थिक समस्या असेल ती दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. त्याचबरोबर घराची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या पतीची प्रगती होईल. त्याच्यासाठी प्रत्येक स्त्रियांनी आज शुक्रवारी कामदा एकादशी आहे तर संध्याकाळी कापरासोबत ही वस्तू नक्की जाळा. नक्की खूप प्रभावी अशी म्हणजे हा उपाय आहे. संध्याकाळच्या वेळेमध्ये दिवे लावणीच्या वेळेस संध्याकाळी 6च्या नंतर तुम्ही 10 वाजेपर्यंत कधीही करू शकतात हा उपाय. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे. पंती घ्यायची आहे जी आपण म्हणजे दिवाळीमध्ये पंत्या लावतात ना, ती पंती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये कापूर हा अतिशय प्रभावी असा असतो, कारण आता आपण त्याचबरोबर कापराचा उपयोग हा आपण पूजेसाठी सुद्धा केला जातो. पण कापूर हा आयुर्वेदामध्ये विशेष असं कापराला महत्त्व आहे. जर का म्हणजे घरातले काही दोष असतील, घरामध्ये कटकट असेल, भांडणं असेल, अडचणी येत असतील, पितृदोष असेल, कोण किंवा प्रगती होत नसेल घराची, तर त्याच्यासाठी कापूर हा अत्यंत उपयोगशाली आहे. जर का या कापुराचे तुम्ही उपाय करून बघितले तर नक्कीच घरामध्ये जे काही नकारात्मकता साचलेली आहे, नकारात्मक शक्ती आहे, विचार आहे, ते दूर होण्यास तुम्हाला खरंच मदत होणार आहे. त्यामुळे तुम्हाला या कापराचा उपयोग आज संध्याकाळी एकादशी दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला भीमसेनी कापूर जर मिळाला तर शक्य होत असेल तर तुम्ही भीमसेनी कापूर घ्या, कारण तो कापूर अतिशय प्रभावीशाली आहे आणि जी काही घरातली नकारात्मक शक्ती आहे ती दूर करण्यास अतिशय म्हणजे प्रभावी असा ठरणारा हा उपाय असल्यामुळे तुम्ही भीमसेना कापूर घ्यायचा आहे तुम्हाला. त्या भीमसेनी कापराला कोणताही आकार नसतो, तर थोडे 2 तुकडे तुम्हाला त्या भीमसेनी कापराचे घ्यायचे आहेत आणि त्या पंतीमध्ये ठेवायचे आहेत.
त्यानंतर त्याच्यामध्ये एक प्रभावी वस्तू म्हणजे तमालपत्र. तमालपत्र घ्यायचं आहे, ते तमालपत्र त्याच्यामध्ये टाकायचं आहे त्या कापराच्या ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे वस्तू 2 लवंग घ्यायच्या आहेत. 2 लवंग हे अतिशय प्रिय असणारे माता लक्ष्मीला आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लवंगाचे विशेष असे उपाय देखील आहेत, तोडगे देखील आहे. जर का तुम्ही ते करून बघितले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर ते उपयोग तुम्हाला प्रभावी असा ठरणारा आहे. तर त्याच्यामध्ये 2 लवंग टाकायचे आहेत, तमालपत्र टाकायचं आहे आणि शुद्ध गाईचं तूप थोडंसं त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही मेन दरवाजावरती सुद्धा हा उपाय करू शकतात किंवा आपल्या घरामध्ये खोलीमध्ये तुम्हाला कुठेही हा उपाय करू शकतात तुम्ही घरामध्ये. म्हणजे असं विशेष नाही आहे की तुम्ही हॉलमध्येच करा किंवा देवघरासमोरच करा किंवा ह्याच्यामध्ये करा, पण शक्य असेल तुम्हाला तर तुम्ही मेन दरवाजाच्या उंबरठ्यावरती हा उपाय करा आणि हे प्रज्वलित तुम्हाला करायचं आहे आणि त्याचा धूर जे आहे ते सर्व घरामध्ये पसरू द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस हा उपाय करत असाल ना तर त्यावेळेस तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये कालभैरव अष्टक लावायचं आहे. तुम्ही मोबाईलवरती लावू शकता, तुम्ही स्वतःसुद्धा पठण करू शकतात कालभैरव अष्टकचं. अतिशय प्रभावीशाली आहे कालभैरव अष्टक. तर नक्कीच तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी करून बघा, घरातले सर्व दोष दूर होतील. पितृदोष असेल तो नष्ट होण्यास तुम्हाला मदत होईल. त्याचबरोबर घराला वाईट नजर कोणाची लागलेली असेल ती सुद्धा दूर होण्यास तुम्हाला नक्की मदत होणार आहे. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.